फक्त बसले होते, त्याच्यानंतर त्यांनी इथं मारलं आणि फक्त असे पडले तरी पण त्यांनी पडले तरी मारत होते नाही का त्यांना. माझ्या बापाची बघा ते अंगावरचे, माझा बाप तिथंच बसायचा, इथं कधी येत पण नव्हता, पण ते एक रिक्षादार कोणतरी आले होते, त्याच्यामुळे ते आले इथं बसायसाठी आणि त्याच्यात त्यांनी मारून टाकलं माझ्या बापाला.
तर त्यांना असं तोंडात पहिलं तर तोंडातून अशी ते हे घातलं चाकू का काय होतं सुरा तोंडात घालून ते अडकलं वाटतंय, तर ती मूठसुद्धा निघालेली त्यांना ती ती मूठ टाकून देऊन त्या ह्यानं धरून तोंडावर मारलं, हे फोडलं, हे डोकं फोडलं. हात करायला गेले असताना वाचवण्यासाठी कोणाला पण वाटतं कुणीतरी वाचवणारा पाहिजे आपल्याला, हात करायला गेले ते हात पण तोडला. इतकं असं इतकं विचित्र मारलं, ढोरा जनावराला पण कोणी असं मारू शकत नाही.
आम्ही म्हणजे लग्न केलं होतं, आमच्याकडे सर्टिफिकेट वगैरे सगळं आहे. माझं आहे ना, तर मग तुम्ही मला मारून टाका, मला मारलं असतं तर काय नाही, पण माझ्या बापाने काय केलं, माझा बाप कुणाच्या एक मध्ये नसतो, दोन मध्ये नसतो.
विचारपूस करा दोन मध्ये ना.
क्रूरता आली कुठं तर तो गुन्हेगार होता, त्याच्यावरती याच्या आधी सुद्धा गुन्हे होते. तर अशा पद्धतीने वस्त्यांमध्ये असणारे गुन्हेगार हे कायमस्वरूपी मोक्यामध्ये पायबंद असले पाहिजेत, तरच असणारे इथल्या वस्त्या सुरक्षित राहू शकतात. त्यामुळे आमची या भागाच्या पोलिसांचं खरं तर या ठिकाणी मी पहिल्यांदा कौतुक करतो की सराईत गुन्हेगार हल्ला करून गेल्यावरती अवघ्या अर्ध्या तासात त्यांनी पकडले. जे दोन गुन्हेगार होते ते दोन्ही गुन्हेगार इथल्या पोलिसांनी पकडले.
अवेअरनेस झाला होता, त्याच्यानंतर आम्ही घरीच म्हणजे नाही का काय काम नव्हतं होतं, आपण कुठे त्यांना कामाला
अरे
पण आता चांगले
पाठवतो.
प्रॉपर काय परभणीचे आहे का तुम्ही?
झाले ते, एक दोन वर्ष चांगले.
हा, परभणीचे आम्ही प्रॉपर.
हा पेटपाप.
इकडं बऱ्याच वर्षापूर्वी पोरं बाराच्या हिशोबाने आले असतील.
हा,
आम्ही लय दिवसापासून आहे तर हे बहीण आहे,
आता चांगले होते ते, तब्येत वगैरे
माझे आत्या आहे ते, माझ्या आत्याच्या घरी गेले होते, आत्याला बोलून बिलून आले.
हे मेहुणा आहेत, ही बहीण आहे त्यांची.
आल्याच्या नंतर फक्त पाच ते दहा मिनिटं झाला असेल, लगेच त्यांना मारून टाकलं. माझ्या कुणालाच बोलून दिलं नाही त्यांनी,
आता पण जाऊन बघा असं रक्त ताजं ताजं काल झालेलं.
फक्त येऊनच घरी
काळजी घ्या. हो, चल बाजूला. कुठं घटना घडली रे?
फक्त बसले होते. त्याच्यानंतर त्यांनी इथं मारलं आणि फक्त असे पडले तरी पण त्यांनी पडले तरी मारत होते नाही का त्यांना. माझ्या बापाची बघा ते अंगावरचे, माझा बाप तिथंच बसायचा, इथं कधी येत पण नव्हता, पण ते एक रिक्षादार कोणतरी आले होते, त्याच्यामुळे ते आले इथं बसायसाठी आणि त्याच्यात त्यांनी मारून टाकलं माझ्या बापाला. अहो, मी माझं बोलणं पण नाही झालं, एक शब्द पण मी माझ्या बापासोबत बोललो नाही, माहिती का. अरे.
ही तर लय घाण मारलं.
हे बघा ना, माझ्या बापाचं रक्त आहे हे सगळं.
त्याच्याकडे का त्या हो नारळ का कोयता.
हा नारळ कापायचा. हा बघा, तिथं तो जिथं थांबलंय ना तिथं त्यांनी गाडी थांबवली, चालूच ठेवली गाडी. गाडी चालू ठेवून तिथनं एक जण मागणं आला,
तो गाडी चालवणारा अटक आहे का नाही?
अटक येतो, पण एक जण आला आणि डायरेक्ट मारून बिरून मग तिथं गेला. त्याच्यानंतर त्या एका पोरांनी गाडी चालूच ठेवली होती, ते तिथनं तिथं पळून गेले.
ठिकाणी आपण येरवडा या परिसरातील विश्रांतवाडी पोलीस स्टेशन यांच्या अंतर्गत राजीव गांधीनगर या परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी एक वयोवृद्ध आहेत साठ वर्षाचे, त्यांचा या ठिकाणी निर्घृण असा खून करण्यात आलेला आहे. ती व्यक्ती समाजामध्ये चांगल्या प्रतिष्ठेची होती आणि कोणाशीही कसल्याही क प्रकारे भांडण किंवा वाद त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केला नाही. ते या ठिकाणी क काबड कष्ट करून राहत होते आणि आज काल दुपारी त्यांचा या ठिकाणी निर्घृण खून झालेला आहे. काही गैरसमज समज झाले आणि त्याच्यातून निर्घृण झाला. काय नेमका प्रकार घडलेला आहे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. नेमका काय प्रकार घडला या ठिकाणी?
बाहेर गेले होते माझा मुलगा आणि ती, म्हणजे आम्ही गेलो होतो बाहेर, तर मी काही वेळासाठी फोन ठेवला होता बंद. तर इकडं असं झालं, तो मुलगा आहे ना इस्माईल शेख, त्यानं काय केलं, काहीतरी हत्यार हातात होतं त्याचं कोयत्यासारखं, तर त्यानं सगळ्या गली गलीत फिरला, हे दिसलेच नाही बाहेर, कोणीच आमचं मनुष्य दिसलं नाही बाहेर, सगळे घरात होते. अलीकडचं घर त्यांना माहीत नव्हतं वाटतंय, तर त्यानं घरात बघितलंच नाही. आणि मग ते बाहेर आले जेवून, असेच पाण्याची बॉटलच घेऊन जात होते आणि तिथं बसले जाऊन की त्यांना विचारलं वाटतं की तुझा मुलगा कुठं, काहीतरी विचारलं जे माहीत नाही, तर त्यांना असं तोंडात पहिलं तर तोंडातून अशी ते हे घातलं चाकू का काय होतं सुरा तोंडात घालून ते अडकलं वाटतंय, तर ती मूठसुद्धा निघालेली त्यांना, ती ती मूठ टाकून देऊन त्या ह्यानं धरून तोंडावर मारलं, हे फोल्ड, हे डोकं फोल्ड. हात करायला गेले असताना वाचवण्यासाठी कोणाला पण वाटतं कुणीतरी वाचवणारा पाहिजे आपल्याला, हात करायला गेले ते हात पण तोडला. इतकं असं इतकं विचित्र मारलं, ढोरा जनावराला पण कोणी असं मारू शकत नाही. त्याचं नाव इस्माईल शेख आहे.
का मारलं, काय कारण होतं मारणं,
कारण आम्ही बाहेर गेलो होतो ना, त्याची बहीण आमच्याकडे आली होती, तीच आली होती स्वतःहून, ती पण आहे आमच्याकडं.
आम्ही लग्न केलं होतं,
हां, तर ती आमच्याकडं आली, तर त्यानं विचारपूस करण्याच्या ऐवजी त्यानं डायरेक्ट येऊन मारामारी चालू केली, विचारपूस केलीच नाही.
काय नेमका प्रकार घडला, कशामुळे मारला?
आम्ही म्हणजे लग्न केलं होतं, आमच्याकडे सर्टिफिकेट वगैरे सगळं आहे. तर आम्ही फक्त नाही का मोबाईल तिथं आम्ही इथनं स्टेशनला गेलो, पुन्हा स्टेशनला. त्याच्यानंतर आम्ही मोबाईल स्विच ऑफ वगैरे ठेवला आणि थोड्या वेळाने आम्ही मोबाईल स्विच ऑफ खोलला फक्त विचारायसाठी काय झालं काय नाही. तर त्याच्यानंतर माझ्या बहिणीने सांगितलं की पप्पा गेले, तेवढंच मला कळलं. मी माझे चप्पल विप्पल सगळं तिथं सोडून मी माझ्या आईला घेऊन फक्त तिकडनं आलो. येता येता माझा दोन तीन वेळा ॲक्सिडेंट पण होता होता वाचला, कारण की मी माझ्या बापाच्या तिथं जायला मी एवढं फास्टमध्ये मी कधीच हे नाही गेलं, पण तिथं मी फास्टमध्ये जाता जाता माझा ॲक्सिडेंट पण झाला असता. यांनी माझ्या बापाला लय बेरहम मारून टाकला, कारण
खूप मारलं, खूप.
पण तुझ्या वडिलांना तुमच्या वडिलांचा काय गुन्हा होता?
की
त्यांना
माझ्या
काहीच नव्हतं
मारण्याचा
बापाचा काय नव्हता, तुमचा
मा हा काहीच नव्हतं,
मग त्यांना मारण्याचं कारण काय?
तुम्हाला त्यांचं काहीच कारण नाही. तुम्हाला माझा आहे ना तर मग तुम्ही मला मारून टाका, मला मारलं असतं तर काय नाही, पण माझ्या बापाने काय केलं, माझा बाप कुणाच्या एकमध्ये नसतो, दोनमध्ये नसतो.
कारणच नाही. विचारपूस करा. दोन मध्ये ना
अख्ख्या वस्तीत तुम्ही खालनं तर वरपर्यंत कुणाला पण विचारा माझा बाप कसा आहे. तुम्हाला एक जरी माणूस बोलला की याचा बाप असा आहे तर मग आमचे आम्हाला काहीच न्याय देऊ नका. माझा बापावर जर विरोध कोण केला तर आम्हाला न्याय देऊ नका, कारण की सगळ्या वस्तीला माहिती आहे ह्याचा बाप कसा होता.
काहीच आमचा गुन्हा
अख्ख्या वस्तीमध्ये ते मामा नाही तर दादा दोनच नाव होते, सगळ्यांना आपलं पोरगं म्हणून जमायचं.
तुमची तुमची काय मागणी आहे
आम्हाला मागणी बघा, आम्हाला न्याय भेटला पाहिजे, ती आमची मागणी आहे.
बस. आणि आम्हाला काय नाही झालं पाहिजे, त्यांना जलमठेप झाली पाहिजे, बस एवढं.
हा, आणि त्याच्यानंतर परत काय होईल, ते आता सुटला तर परत ते आम्हाला मारणार, कारण की आम्ही आता मी घरी नसतो, कारण की मी कामाला जातो.
माझे दोन पोरं आहेत आता, मारे
जर माझी मम्मी, माझी बहीण किंवा माझा छोटा भाऊ भाचा तर त्यांना मारलं तर मी काय करणार, कारण की त्यांनी आमच्या घरातला पहिला एक व्यक्ती घालवला, तर मग आता दुसरा जर घालवणार तर आम्ही काय करणार.
आम्ही काहीच नाही केलेलं,
आम्हाला न्याय पाहिजे फक्त.
त्याला जलमठेपच झाले पाहिजे.
सध्या साहेब, माझी मुलगी रांडव झालेली आहे. तिचे चार लेकरं आहेत माझ्यापाशी. आता ते माझा मुलगा इथं राहणार एकला, त्याच्या मागं कुणाचा सहारा नाही. पोरं चार त्याला जगवायचे आहेत. बा बहीण रांडव काम करून खाते. मग त्याच्या जर केसाला धक्का नाही लागला पाहिजे, एवढी माझी इच्छा. मेहरबानगी करा.
आणि आता पण ते ताजं ताजं रक्त आहे तिथं पडलेलं, मी सकाळी बघितलं, अजून एवढ्या गाठी गाठी रक्ताच्या पडल्या की ते किती रक्त गेलं असेल, त्या कसं त्याला थोडी पण कदर वाटली नसेल की मारायचं, हातपाय तोडायचा होता.
या ठिकाणी? या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे दीपकभाई केदार हे औरंगाबादहून या ठिकाणी त्या कुटुंबाला भेट देण्यासाठी आलेले आहेत, सांत्वन करण्यासाठी आलेले आहेत. न्याय प्रक्रियेमध्ये न्याय प्रक्रिया चांगल्या प्रकारे व्हावी यासाठी त्यांचा प्रयत्न असतात, त्या त्या अनुषंगाने ते या ठिकाणी झालेले आहे. दीपकभाई, तुम्ही या कुटुंबाला भेट दिलेली आहे, प्रकरण तुम्ही बघितलेलं आहे, काय सांगाल या सगळ्या प्रकरणात?
महाराष्ट्र हादरून टाकणारी घटना आहे. अतिशय क्रूरपणे आंबेडकरी समाजाच्या या आमच्या काठाळू लहाडे या वृद्ध इस्माला मारून टाकण्यात आलेलं आहे. त्याचं चूक काय की त्यांनी त्याच्या मुलाला जन्म दिला. आजही या राज्यात किती बुरसटलेली मानसिकता आहे. आंतरजातीय विवाहाला आजही अशा पद्धतीने जातीच्या चष्म्यातून बघितलं जातं. पुण्यातल्या येरवड्यातली ही घटना विराज जगतापच्या धर्तीवरची घटना आहे. एवढंच आहे की त्यात विराज जगतापचं हत्याकांड झालं, इथं मुलाच्या वडिलाचं हत्याकांड झालं, त्या मुलीच्या भावाने हे हत्याकांड घडून आणलं. यात फेल्युअर आहे की आम्ही आंतरजातीय विवाहाला या ठिकाणी मान्यता पाहिजे तशी देऊ शकलेलो नाहीत आणि त्याच्यामुळे ही क्रूरता वाढलेली आहे. ज्या मुलांनी आमच्या या इस्मास मारहाण केली त्याला एवढं बेदमपणे त्या ठिकाणी धारदार शस्त्रांनी त्याचं असणार अतिशय क्रूरपणे हत्याकांड केलं आणि त्यात तो जागीच असणार त्या ठिकाणी दगावलेले. एवढी क्रूरता आली कुठं तर तो गुन्हेगार होता, त्याच्यावरती याच्या आधी सुद्धा गुन्हे होते. तर अशा पद्धतीने वस्त्यांमध्ये असणारे गुन्हेगार हे कायमस्वरूपी मोक्यामध्ये पायबंद असले पाहिजेत, तरच असणारे इथल्या वस्त्या सुरक्षित राहू शकतात. त्यामुळे आमची या ठिकाणच्या यंत्रणेकडून अपेक्षा, मी या पीडित कुटुंबाची भेट घेतली. आता आमची थेट मागणी याच्यामध्ये अशी की या भागाच्या पोलिसांचं खरं तर या ठिकाणी मी पहिल्यांदा कौतुक करतो की सराईत गुन्हेगार हल्ला करून गेल्यावरती अवघ्या अर्ध्या तासात त्यांनी पकडले. जे दोन गुन्हेगार होते ते दोन्ही गुन्हेगार इथल्या पोलिसांनी पकडलेत. आम्ही त्यांच्याकडे मागणी केली, त्यांना जात सर्टिफिकेट दिलंय. डीसीपींना सुद्धा या याच्या माध्यमातून आव्हान करतोय की तात्काळ अॅट्रॉसिटी ऍक्टचे सुद्धा त्याच्यात कलम ऍड झाले पाहिजेत आणि त्यात अॅट्रॉसिटीचे कलम ऍड करून या प्रकरणात फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून अवघ्या अडीच महिन्यात, म्हणजे कोपर्डी हत्याकांडामध्ये अडीच महिन्यात निकाल लागला, आरोपीला जन्मठेप झाली, त्याच धर्तीवरती या हत्याकांडामध्ये अडीच महिन्यात त्याचा असणारं जुनं रेकॉर्ड काढून आणि हे तीनशे दोन अॅट्रॉसिटीचं रेकॉर्ड काढून अशा आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही असणाऱ्या आमच्या आंदोलनाची भूमिका आहे. कोणत्याही परिस्थितीत त्याला या ठिकाणी यंत्रणेने चार्जशीट स्ट्रॉंग बनवावी, पंचनामा स्ट्रॉंग बनवावा, साक्षीदार त्या ठिकाणी व्यवस्थित स्ट्रॉंग करून या आरोपीला कठोर शिक्षा द्यावी, ही आमच्या मागणी आहे. एवढंच नाही तर अॅट्रॉसिटी ऍक्टचं प्रकरण आहे, जातीयतेतून घडलेलं आहे. माझी बहीण दुसऱ्या जातीच्या मुलासोबत लग्न कशी करते या मानसिकतेतून बनलेलं आहे. आरोपीला त्या तरुणाची जात माहित आहे, त्या कुटुंबाची जात माहित आहे आणि म्हणून हे जातीवादी प्रकरण आहे. याच्यामध्ये कुटुंबाची असणारी मोठी हानी झालेली आहे. घरामधला सगळ्यात मोठा सदस्य त्यांचा दगावलेला आहे. राज्य सरकारने तात्काळ दखल घेऊन, सामाजिक न्याय विभागाने दखल घेऊन या पीडित कुटुंबाला पंचवीस लाखाची मदत करावी आणि या